हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि याच्याकडे बघा याचं काय चाललंय हा बघा,
अरे मला वाचवा रे.
खाली गेलेला बाबूची गोधडी पडलेली म्हणून आणायला. चल ये वर.
नाही मम्मी, मम्मी
आणि आता हे तुम्ही बघू शकता मार्केट, घरामध्ये सगळं कबाड बघा आमचा.
राडा झाला घरी.
तर आत्ता मी जस्ट हे तीन इकडे सेटअप करून घेतलेले आहे, व्यवस्थित साड्या सगळ्या भरल्यात. त्यामध्ये देखील साड्यांची ब्लाऊज हे खाली आहेत, ही ब्लाउजेस शिवायचे. इथं आपल्या मल्हारचं करून घेते कप्पा व्यवस्थित. आणि हे बघू शकता आमच्या यांचा कप्पा किती व्यवस्थित लावला तरी ते असेच घाणच होणार. तर मी आज पूर्ण करून घेते व्यवस्थित सगळं. हे चैतन्याचं, हे लड्डूचं आणि खालचं माझं. खालचे तर कपडे मी काढलेत माझे. तर अशा याचा मी अवतार बघू. इथं पसारा, हॉलमध्ये पसारा बघा, याचं इथं वेगळंच काहीतरी चालू आहे. आणि इथं बाप बेट्यांचं बघा.
ब ब ब.
तर इथं आता तुम्ही बघा, मी साड्या म्हणजे ब्लाऊज शिवायचे ती साड्या आहेत. ही बारशाला ताईने घेतलेली, ही काकींनी, ओके, ही माझ्या मावशीनी, खालची ताईनी आणि ही मोठ्या ताईनी. आणि ही घरभरणीच्या टायमिंगला एक दिलेली. आणि ही साडी मला I think भाऊबीजला मिळालेली. हां, भाऊबीजची साडी. आणि ही साडी तुम्ही बघू शकता, ही माझ्या मावशीने दिलेली. हे सगळे ब्लाऊज, हे एक आहे दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज. साडी ठेवली तिथं आतमध्ये तीन कप्प्यांमध्ये ब्लाऊज शिवूया आपण याचा. आणि ही ताईची साडी इथं ताई विसरून गेले, ते पण जरा व्यवस्थित लावून ठेवते. आणि हे बाबूचे इथं असे अस्ताव्यस्त कपडे पडलेत मल्हारचे, ते सगळे व्यवस्थित करते. आणि या तुम्ही देखील चाय प्यायला. इथं हा बाबूचा बास्केट आहे, यामध्ये सगळे बाबूचे नवीन नवीन कपडे आहेत. आता हे कपडे कसे लहान व्हायला आले, तर मी एक एक घालायला काढली पाहिजे लहान लहान कपडे. तर तर इथं सगळे असे बाबूचे कपडे मी एका बास्केटमध्ये करून ठेवते. यात सगळे कॅप आहेत, सॉक्स वगैरे आहेत, म्हणजे बाहेर कधी गेले तर. आणि घरात देखील घालते, आता थंडी खूप जास्त आहे त्यामुळे. आणि हे माझ्या ताईने दिलेलं आहे, म्हणजे बाबूला जेव्हा आपण भरडी वगैरे चालू करू तेव्हा हे असं मस्त इथं खाल्लेलं पडलं बिडलेलं अंगावर पडणार नाही डायरेक्ट ह्यामध्ये असं आहे गळ्यात बांधायला. तर मल्हारच्या कपड्यांचं असं मस्त पॅकिंग झालेलं आहे. आता हा एक सेट झालेला आहे. आता आपल्याला कबाटाचा व्यवस्थित करून घ्यायचा आहे.
मध्ये मध्ये येतेस आमच्या मध्ये मध्ये मॅच बघता बघता तू येतेस.
मी मध्ये मध्ये माझा मोबाईल आणि वरून माझ्या मोबाईलमध्ये.
आईला
काय
वाव.
काय
हा?
कॅब भारी आहे ना पप्पांची?
आ
या.
कॅब भारी आहे ना?
टकले दिसते टकले.
कोण चांगले दिसतात आहे बघ जरा, किती भारी दिसतात आहे.
बघ कशी वाटते चकास.
कशी दिसतात आहे?
पोरगी
<laughs>
पोरगी पोरगी.
कशी दिसतात आहे?
ई, तुला नाही, तुला नाही रे.
पोरगी पोरगी.
आणि मी कसं दिसते?
तर असं माझा कप्पा झाला, झालेला, बाबूचा झालेला, हे वरचे झालेलं सेक्शन आणि यांचा हा कप्पा रिकामा होता, तो आता करायचा आहे. तितक्यात आमचा उठलेला आहे हा गोंडू झोपून, गुंडा उठलेला आहे. तर आता मल्हार उठलाय, त्याला दूध वगैरे पाजून त्याचं त्याला झोपवेल किंवा तो खेळेल I think. त्यानंतर हा लास्टचा एक सेक्शन बाकी राहिलेला आहे, तो करून घेते. उठला तो? उठला? हा. फायनली सगळं कंप्लीट झालेलं आहे. हे मल्हारचं सेक्शन्स म्हणजे इथं सगळ्या साड्या ठेवल्या आहेत, माझे जे ब्लाउजेस शिवायचे ते आहेत. आणि हे त्याच्या गोदड्या वगैरे, इथं सगळे कपडे, हे लंगोट टोपरं वगैरे इथे हे त्यांचं. मगाशी तुम्ही बघितलं असाल किती मस्त भेल झालेला, तर व्यवस्थित करून घेतले हे इथे. इथं चैतन्याचं कंप्लीट व्यवस्थित लावलेले आहेत. हाफ चड्ड्या, इथं टी शर्ट्स, हे जीन्स, तिथं शर्ट्स वगैरे आहेत. इथं कंप्लीट केलेलं आहे पूर्ण. आणि हे लड्डूचं आहे, त्याचं पण हे सगळं टी शर्टचं आहे. इथं जीन्स आहेत, इथं ट्रॅक्स, इथं शर्ट्स वगैरे आहेत. आणि इथं त्यांच्या त्या लड्डूच्या काकाचं म्हणजे आमचे बंटी भाऊचं आहे. आणि हे सगळं माझं आहे. इथं मी टॉप्स लावून घेतलेले आहेत. इथं खाली ओढणी ठेवले आहेत, स्कार्फ्स वगैरे. इथं टी शर्ट्स आहेत, इथं मॅक्सी आणि इथं प्लाझो वगैरे आहेत. आणि इथं इनर सेट सगळं. तर टोटली असं लावून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी टिकल्या वगैरे ठेवलं आहे. आणि ही फाईलची थैली आहे माझी हॉस्पिटलमधली. तर हा व्यवस्थित कंप्लीट लावून झालेला आहे टोटली. तर दुपारी दुपारी जे मी दोन वाजता करायला घेतलेलं ते आत्ता सहा वाजलेत संध्याकाळचे आणि आता कंप्लीट झालेलं आहे. तर असं खूप खराब झालेलं, खूप दिवसांनी विचार करत होती खूप दिवसापूर्वी की करेल करेल करेल, तर आज टाईम भेटला, आज सुट्टी पण होती आणि टोटली कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर आता बघू एक महिन्याने परत कसा अवतार होईल त्याचा. तर तुम्हाला कसं वाटलं मी व्यवस्थित सेट केलेलं हे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.